निवडणुका तोंडावर आल्या असताना अचानक Maharashtra तील एकवीस ते बावीस नगरपालिका आणि त्यातच काही नगरपंचायतीच्या ज्या निवडणुका होत्या त्या पुढे ढकलण्यात आल्या. यामुळे नागरिकांमध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले आणि नेत्यामधून कार्यकर्ता म्हणून नाराजीही पाहायला मिळाली. अनेक नेत्यांनी निवडणूक आयोगाच्या या निर्णयावर प्रतिक्रिया देत नाराजीही व्यक्त केली होती. Maharashtra चे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी देखील निवडणूक आयोगाचा हा निर्णय चुकीचा असल्याचं सांगितलं. तसेच नि-, निवडणूक आयोगाकडे प्रेझेंटेशन देणार असल्याचंही ते म्हणाले. आता या सगळ्या टीकेनंतर अखेर निवडणूक आयोगाने हे जे, अ, केलंय की निवडणुका पुढे ढकलल्यात यावर स्पष्टीकरण दिलंय. यावर बोलताना निवडणूक आयोग म्हणतंय, सर्व बाजूंचा विचार करून आणि कायदेशीर सल्ला घेऊनच राज्यातील चोवीस नगर परिषदा आणि एकशे पन्नास नगरसेवकांच्या निवडणुका पुढे ढकलल्यात. एखादा उमेदवार कोर्टात अपील करत असेल तर त्याला वेळ द्यावा लागतो, त्यानुसार या निवडणुका पुढे ढकलल्यात. तसेच हा वेळ दिला नसता तर संपूर्ण निवडणूक प्रक्रिया अडचणीत आली असती, असं स्पष्टीकरण या निर्णयावर राज्य निवडणूक आयोगानं दिलं. निवडणूक आयोगाच्या या निर्णयावर एक नागरिक म्हणून तुमचं मत काय? निवडणूक आयोगानं हा जो निर्णय घेतलाय त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.